नमस्कार, Agro Shivar रील्समध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आहे सोमवार, दिनांक 12 जानेवारी 2026. काल सायंकाळी घोषडंगा बॉर्डरवरनं सुमारे 20 ट्रक कांदा बांगलादेशमध्ये निर्यात झाला आणि आज सकाळी प्राप्त झालेल्या रिपोर्टनुसार घोषडंगा बॉर्डरवर साधारणपणे 18पेक्षा अधिक ट्रक कांद्याचे आलेले आहेत. आता कांद्याची जी निर्यात आहे ती आता शेवटाकडे चाललेली आहे. मागच्या 2 आठवड्यापासून कांद्याचे आयात परवाने बांगलादेशनं दिलेले नाही. बेनापोल बॉर्डरचे जे रिपोर्ट आहे ते असं सांगतात की शेवटची गाडी जी गेली होती ती साधारण 24 तारखेला, 24 डिसेंबरला गेली. त्यानंतर तिथून एकही बॉर्डर गाडी बांगलादेशमध्ये निर्यात झालेली नाही. आता ज्या परवानग्या दिलेल्या आहेत त्यानुसार साधारणपणे 30 जानेवारीपर्यंत बांगलादेशमध्ये कांदा जाऊ शकतो. थोडक्यात दररोज साधारण 15 ते 20 गाड्या कांद्याच्या बांगलादेशमध्ये जात आहेत. मात्र कांद्याची निर्यात बंद झाल्यामुळे किंवा कांद्याची आयात बंद झाल्यामुळे बांगलादेशमध्ये कांद्याचे बाजारभाव वाढण्याची भीती तिथल्या व्यापाऱ्यांनी व्यक्त केली आहे. पण ते वाढून कुठपर्यंत वाढले तर साधारण 50 ते 55% वाढलेले आहेत. ते अगदी 100% किंवा 80% पोहोचलेले नाहीत. येणाऱ्या काळामध्ये तिथल्या ज्या नवीन रिपोर्टनुसार बांगलादेशमध्ये कांद्याची लागवड जी नवीन आता झालेली आहे ती प्रचंड वाढलेली आहे. शरीयतपूर नावाचा एक जिल्हा आहे, साधारण पद्मा आणि मेघना या दोन नद्यांच्या काठी इथे कांद्याची शेती होते. तिथल्या रिपोर्टनुसार यंदा तिथलं कांद्याचं क्षेत्र अपेक्षित जे उद्दिष्ट होतं साधारण 4600, त्याच्यापेक्षा वाढून ते एकदम 300 हेक्टरनी वाढलेलं आहे. माफ करा, 4300वरनं 4600पर्यंत वाढलेलं आहे. इथली जमीन गाळपेऱ्याची किंवा कांद्यासाठी अनुकूल समजली जाते. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये कांद्याचे जे उद्दिष्ट आहे ते तिथे वाढणार आहे. इतर अनेक ठिकाणी बांगलादेशमध्ये कांद्याची लागवड आता वाढत चाललेली आहे. मागच्या वर्षीपेक्षा यंदा पुन्हा कांद्याची लागवड तिथे वाढू शकते. दुसऱ्या बाजूला भारतामध्ये कशी स्थिती आहे कांद्याची ते मी तुम्हाला रब्बीच्या रिपोर्टमध्ये सांगितलेलं होतं. थोडक्यात काय, यावर्षीसुद्धा भारतातून बांगलादेशला कांदा किती जाईल, गेला तर तो अगदीच थोडा जाऊ शकतो किंवा अजिबातच जाणार नाही. त्यामुळे ज्यांनी रब्बीच्या कांद्याची लागवड अजूनही केलेली नाही आहे किंवा ज्यांना आपलं लागवडीचं क्षेत्र, आपल्याकडे खूप पाणी आहे, शेततळं आहे, विहिरी आहे, या सगळ्यामुळे जर वाढवायचं असेल तर कृपा करून आत्ताच हात आखडता घ्या. किमान 10 ते 15%, 20% जर क्षेत्र तुम्ही मागच्या वर्षीपेक्षा कमी लागवड केली तरच यंदा तुम्हाला कांदा परवडेल असं या क्षेत्रातले जाणकार सांगतात.
अर्थात कांदा तुमचा आहे, शेती तुमची आहे, किती लागवड करायची, किती खर्च करायचा हा प्रश्नही तुमचाच आहे. आम्ही कोणालाही असं काही सजेस्ट करत नाही की तुम्ही कांद्याची अमुक इतकी लागवड करा किंवा तमुक इतकी लागवड करू नका. मात्र लागवड नियंत्रणात ठेवली तर उत्पादन कमी राहील आणि उत्पादन कमी राहिलं तर तुमचे बाजारभाव नियंत्रणात राहू शकतात असा शेतकऱ्यांचा अनुभव आहे. त्यानुसार हा सल्ला दिलेला आहे. एकूणच ही सगळी स्थिती कांद्याची, मग ती बांगलादेशचा कांदा असेल किंवा महाराष्ट्रातला जो कांदा आहे त्याची स्थिती आहे. येणाऱ्या काळामध्ये आपण पुन्हा नवीन नवीन माहितीसाठी परत भेटत राहू. रोजच्या याच्यामध्ये बाजारभाव कसे बदलतात किंवा त्याच्यामध्ये काय बदल होतो आहे याची माहिती जाणून घेणार आहोत. संक्रांतीनंतरचे कांद्याचे बाजारभाव काय राहू शकतात किंवा संक्रांतीच्या आधीचे बाजारभाव काय राहू शकतात याचे दोन व्हिडिओ आपण ऑलरेडी केलेले आहेत. जॉईनच्या बटनावर क्लिक करून तुम्ही ते बघू शकतात. अतिशय बारकाईनं म्हणजे कुठल्या जिल्ह्यात किती बाजारभाव राहतील आणि त्याच्यामध्ये कसे ट्रेंड राहतील हे सांगितलेलं आहे. अनेकांना त्याचा फायदा होतो आहे. मागचे सगळे अंदाज आपले 90 ते 95% किंवा अगदी 100% खरे आलेले आहेत. त्यामुळे ही शास्त्रशुद्ध जी माहिती आहे, ज्याला आपण Agro Shivar मॉडेल असं म्हटलं आहे, त्या मॉडेलचा लाभ तुम्ही अवश्य घ्यावा असं मला वाटतं. मागचे काही दिवस तब्येतीच्या कारणामुळे माझ्या या सगळ्या व्हिडिओमध्ये बऱ्यापैकी खंड पडला होता. आता तो हळूहळू एक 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 करून मी तो व्हिडिओ तुमच्या पर्यंत घेऊन यायचा प्रयत्न करीन. अजूनही माहीत नाही, अजूनही थोडेसे तब्येतीचे प्रश्न आहेतच, पण या संदर्भातली माहिती मी दर याच्याप्रमाणे नियमित देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर हे आहेत कांद्याचे रिपोर्ट आहेत, बांगलादेशचे रिपोर्ट आहेत. जे चॅनलला नवीन आहे त्यांनी हिरव्या बटनावर क्लिक करून सबस्क्राईब करा, जॉईन करा. तुमच्या प्रतिक्रियांचं स्वागत आहे. आजच्या पुरतं इतकंच. नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.